सांगली शिंदे गटाचे ज्येष्ठ आमदार अनिल बाबर यांच्या निधनाने रिक्त झालेल्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक पदासाठी निवड पार पडली. बँकेच्या सभागृहात झालेल्या बैठकीत दिवंगत अनिल बाबर यांचे सुपुत्र सुहास बाबर यांची एकमताने निवड करण्यात आली. बँकेचे अध्यक्ष आणि आमदार मानसिंगराव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली निवड संपन्न झाली. सकाळी 11 वाजता निवडीचा कार्यक्रम सुरू झाला. यावेळी सुहास बाबर यांचा एकच अर्ज असल्याने सर्व संचालकांनी त्यांना पाठिंबा देत एकतर्फी निवड करण्यात आली. निवडीनंतर सुहास बाबर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. माझ्यासाठी हा आनंदाचा नव्हे तर भावनिक क्षण आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि बँकेच्या प्रगतीसाठी यापुढे काम करत राहू, अशी भावना यावेळी सुहास बाबर यांनी व्यक्त केली.
अत्यंत दुःखदायक आणि कष्टदायक प्रसंगात आम्ही भरून जातोय. प्रोसिजरप्रमाणे येणं गरजेचं असल्यामुळं मी आमच्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या कामासाठी व इतर गोष्टींच्या कामासाठी, जे जिल्हा बँकेला निगडीत लोकांची कामं असतात त्या संदर्भात जे लोकांना मदत होण्याच्या दृष्टीनं मी या जिल्हा बँकेत तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, आशीर्वादाने आलेला आहे. मी प्रथम तुमच्या सर्व संचालक मंडळाचं आभार मानतो आणि आशीर्वाद मागतो. मी तुम्हाला एवढीच खात्री देतो भाऊ की जे तुम्हाला अपेक्षित आहे, जे तुम्हाला आमच्या तालुक्यातून किंवा आमच्याकडून अपेक्षित आहे, त्या सर्व गोष्टी जिल्हा बँकेच्या दृष्टीने, हिताच्या दृष्टीने जे करता येईल त्या सर्व दृष्टीने करायचा मी पुरेपूर प्रयत्न करेन आणि तुमच्या सर्वांच्या विचारानं चालेल एवढंच सांगू. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.